कोलकातामधील एक महिला डॉक्टर तसेच बदलापूरमधील चार वर्षाच्या दोन मुली आणि विरारमधली संतापजनक घटना आणि काल जव्हार तालुक्यात असलेले ओझर येथील एक संतापजनक घटना. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी एका परप्रांतीय नराधमाकडून एक पाच वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेची फिर्याद जव्हार पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली आहे. जव्हार तालुक्यातील युवा आदिवासी संघ तसेच श्रमजीवी संघटना, जव्हारकर सामाजिक कार्यकर्ते, सर्वपक्षीय कार्यकर्ते यांनी जव्हार पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या घटनेतील आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. जव्हार पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट, पासष्ट, पासष्ट एक, पोस्को चार आठ कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी इस्तियाक अन्सारी याला अटक करण्यात यश मिळालेलं असून यामध्ये आरोपी पकडण्यासाठी युवा संघ जव्हार आणि मोखाडा मित्र परिवाराचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यामुळे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलाय. याचा निषेध करण्यासाठी आज आदिवासी ज चौक जव्हार येथे युवा आदिवासी संघाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार संघाचे सर्व पत्रकार, सरपंच संघटनेचे सर्व सरपंच, महिला वर्ग आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन निषेध नोंदवला.
तालुक्यामध्ये ओझर या ठिकाणी घडलेल्या घटनेचा मी जव्हार तालुका सरपंच संघटना व सर्व आदिवासी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. बदलापूरवरून सुरू झालेली घटना जव्हारमध्ये येऊन अजूनही ही घटना घडली. खरं पाहिलं तर या नराधमाला पकडता सनीच या ठिकाणी त्यांना जनतेच्या ताब्यात देऊन त्यांना चोप दिला पाहिजेत होता आणि नंतर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजेत होती. माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे, मागणी आहे माझी की यांना फास्ट ट्रॅकवर हा गुन्हा घेऊन आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी व ॲट्रॉसिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. या जव्हार तालुका पूर्ण आदिवासी बहुल भाग आहे. या ठिकाणी परप्रांतीय पर पर प्रांतीय येऊन या ठिकाणी आमच्या भागात येऊन आणि असे जर माकडचाळी करत असतील तर यांना वेळच्या वेळी ठेचलं पाहिजे. तर या ठिकाणी मी पत्रकार बंधूच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की तुम्ही सरकार म्हणून याच्यावरती काही आक्षेप घेणार आहात किंवा ठोस काही उपाययोजना करणार आहेत का? बाकी जसं राज्यात बाकी देशामध्ये जे चालतंय की घटना घडल्यानंतर चोवीस तासात फाशी दिली जाते, त्या पद्धतीनेच तुम्ही काही निर्णय घेणार आहात का? काही कायदे बनवणार आहात का? तर या ठिकाणी तुम्ही हे कायदे बनवून आणि अशा घटना बलात्कार सारख्या अत्याचारासारख्या घटना घडूनही जर त्यांना वाऱ्यावर सोडलं तर साहजिकच या ठिकाणी घटनेचं प्रमाण वाढतच जाणार आहे, ते थांबणार नाही. त्यासाठी सरकारने या ठिकाणी ठोस कारवाई केली पाहिजे असे मी सरपंच संघटनेच्या वतीने मागणी करतो. धन्यवाद.
आमच्या जव्हार तालुक्यातील अतिदुर्गम अशा ओझर ग्रामपंचायती हद्दीत एका चार वर्षीय बालिकेवर ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचा प्रयत्न तिथे काम करणाऱ्या बी एस एन एल टॉवरच्या कर्मचाऱ्यांनी केला, त्याचा निषेध करण्यासाठी व आरोपीला कठोरात कठोर शासन होण्यासाठी सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीपातीचे जव्हारकर मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत. मी एका मुलीचा पालक आहे आणि पालक म्हणून जेव्हा मी ह्या सगळ्या घटनांकडे गेल्या पंधरा दिवसातल्या बघतोय, तर एक पालक म्हणून भीती वाटायला लागले का समाजात ही जी वाढती विकृती आहे, ह्या विकृतीचा कसा अंत करायचा आणि ह्याला अंत करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातले नागरिक आहोत. मला असं वाटतं का इतर कुठले कायदे कानून बाजूला ठेवून देहदंडाची शिक्षा अशा लोकांना दिल्याशिवाय या गोष्टीला आळा बसणार नाही. आणि मग ह्याच्यातनंच समाजात भ्रूण हत्येसारखे प्रकाराचा जो एक प्रकारचं वाढतं त्याचं कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे असं मला वाटायला लागलं. आणि ह्या विकृतीकडे जाणारा समाजाला रोखायचं काम हे शासनाचं जसं आहे तसं नागरिकांचं पण आहे. आज मला अभिमान वाटतो जव्हारच्या आमच्या युवा आदिवासी संघर्ष समितीचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा का ह्या घटनेचं त्यांनी योग्य ते आंदोलन करून आणि त्या घटनेच्या बाबतीत रात्रीपासून त्याचा मागोवा करून त्यांनी ह्या बालिकेला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला. असा सजग नागरिक आणि सर्व संघटना यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली तर मला वाटतं कट आरोपींवर ह्या सगळ्या गोष्टीचं निर्बंध लागतील आणि त्यांना ह्याची दहशत बसेल. आणि अशी दहशत बसण्यासाठीचं काम या मंडळींनी केलं म्हणून मला त्यांचा जास्ती अभिमान. आणि येणाऱ्या काळात शासनाने याच्या बाबतीत अतिदक्ष राहून सर्व प्रकारची कारवाई, कठोरात कठोर कारवाई करावी अशीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची विनंती.
तालुक्यात ओझर गावात अतिशय निंदनीय घटना घडली. मला वाटतं पहिल्यांदा या तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली. या घटनेचा आम्ही सर्व सरपंच बांधवाकडून जाहीर निषेध करतो आणि सरकारला एक विनंती करतो की या घटनेची फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी होऊन त्या संबंधित गुन्हेगाराला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे असे आम्ही सर्व सरपंच बांधवांच्या वतीने सरकारला विनंती करतो. धन्यवाद.
ओझरच्या मुलीवर किंवा बला बदलापूरमध्ये, पुण्यामध्ये, कोल्हापूरमध्ये सतत ही मालिका चालूच आहे. माझ्या याद्वारे एकच निवेदन आहे मायबाप सरकारला की आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला सुरक्षित बहीण योजना हवी. सगळीकडे आज त्याची मागणी महत्वाची आहे की तुम्ही पंधराशे रुपये द्या, आम्हाला ते पंधराशे रुपये नको. आमची तुमच्याला एक हात जोडून विनंती आहे की आम्हाला एक सुरक्षित बहीण योजना ही दिली तर आम्ही आमचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही, आमची पिढी विसरणार नाही, यानंतरची येणारी पिढी पण विसरणार नाही. कारण आज आम्ही आमच्या मुलींना शाळेत पाठवायला पण घाबरतो. घरी आल्यावर तिला विचारतो तू कुठे गेली होती, बाथरूमला गेली होती का, कोण तुझ्याशी बोललं होतं का. हे सुद्धा अक्षरशः म्हणजे कधी कधी आम्हालाच गिल्टी वाटते की आम्ही मुलींना हे काय शिकवतो ह्या वयामध्ये. तिसरी चौथीच्या मुलींना आम्हाला हे प्रश्न विचारायला लागतात शाळेतून आल्यावर. त्यामुळे सरकारला माझी विनंती आहे की आम्हाला ही लाडकी बहीण योजना रद्द करा तुम्ही एक वेळ, पण सुरक्षित बहीण योजना ही नक्कीच चालू करा. धन्यवाद.
हा, बबला.
अ, पाच वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराविरोधात सर्व जव्हार शहर व तालुक्यातील सर्व धर्मीय इथे आहेतच, मुस्लिम बांधवांकडून मी जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर त्या नराधमांवर जे परप्रांतीय आहेत त्यांच्याही कारवाई व्हावी अशी मी सगळं सर्व समाजाकडून मागणी करतो. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सौरभ कांबळी, पालघर.